नमस्कार. आजच्या कवितेचं नाव आहे न्याय मागते रे. हे माय बाप सरकारा, हे माय बाप सरकारा, मी एक माय बोलते रे. हे माय बाप सरकारा, मी एक माय बोलते रे. न्यायाची भीक पदर पसरुनी तुझकडे मागते रे. न्यायाची भीक पदर पसरुनी तुझकडे मागते रे. माझ्या डोळ्याचा तारा कुठंतरी हरवला, माझ्या डोळ्याचा तारा कुठंतरी हरवला. माझ्या बाळाचा देह पाहून काळजाचा ठोका चुकला. माझ्या डोळ्याचा तारा कुठंतरी हरवला, माझ्या बाळाचा देह पाहून काळजाचा ठोका चुकला. काळीज पाण्याबाहेरच्या मासळीप्रमाणे तडफडतो, काळीज पाण्याबाहेरच्या मासळीप्रमाणे तडफडतो आणि माझ्या संतू बाळासाठी न्यायाची विनवणी करतो, आणि माझ्या संतू बाळासाठी न्यायाची विनवणी करतो. हे माय बाप सरकारा, हे माय बाप सरकारा, मी माझ्या जोडीदाराची अर्धांगिनी बोलते, तुझकडे न्यायाची मागणी करते. हे माय बाप सरकारा, मी माझ्या जोडीदाराची अर्धांगिनी बोलते, तुझकडे न्यायाची मागणी करते. माझ्या कपाळावरच्या कुंकवाचा घात झाला, माझ्या कपाळावरच्या कुंकवाचा घात झाला. न कळत त्या हत्यारांनी माझ्या मनाचाही वध केला, आणि न कळत त्या हत्यारांनी माझ्या मनाचाही वध केला. हे माय बाप सरकारा, तुझकडे मागणं मागते रे. कुंकू पुसलेल्या माथ्याच्या न्यायाची विनवणी करते रे. कुंकू पुसलेल्या माथ्याच्या न्यायाची विनवणी करते रे. हे माय बाप सरकारा, मी माझ्या बाबाची वैशू बोलते रे. हे माय बाप सरकारा, मी माझ्या बाबाची वैशू बोलते रे. तुझकडे माझ्या डोक्यावरील, अरे तुझकडे माझ्या डोक्यावरील हरवलेल्या छत्राचा इन्साफ मागते रे. माझ्या बाबाच्या मृत्यूचा प्रसंग बघून मन ढसाढसा रडते. माझ्या बाबाच्या मृत्यूचा प्रसंग बघून मन ढसाढसा रडते आणि तुझकडे माझ्या बाबाच्या हत्येच्या न्यायाची विनवणी करते, आणि तुझकडे माझ्या बाबाच्या हत्येच्या न्यायाची विनवणी करते. उगवता सूर्य, अरे उगवता सूर्य ही आम्हाला अंधारात भासतो. कसा दिस आणि कशी रात डोळ्यातल्या अश्रूंनी ढाळतो. अरे उगवता सूर्य ही आम्हाला अंधारात भासतो. कसा दिस आणि कशी रात डोळ्यातल्या अश्रूंनी ढाळतो. कुटुंबाच्या आमच्या छत्र आज फाटले, कुटुंबाच्या आमच्या छत्र आज फाटले. गजबजलेले घर दुःखाच्या डोंगरांनी दाटले, गजबजलेले घर दुःखाच्या डोंगरांनी दाटले. हे माय बाप सरकारा, तुझकडे माय पत्नी लेक आशेने पाहते रे. हे माय बाप सरकारा, तुझकडे माय पत्नी लेक आशेने पाहते रे. आणि न्यायाची भीक मागून जीव मुठीत धरून जगते रे. न्यायाची भीक मागून जीव मुठीत धरून जगते रे. खुल्या डोळ्यांनी आज तू न्याय कर, खुल्या डोळ्यांनी आज तू न्याय कर. माय पत्नी आणि लेकी भोवती न्यायाची कुंपण धर. माय पत्नी आणि लेकी भोवती न्यायाची कुंपण धर.